खरोखर मी पोलीस प्रशासनाचा धन्यवाद करतो. त्यांनी खूप कमी वेळामध्ये माझ्या मुलाला सुखरूप माझ्याजवळ आणून दिला.
कसं अपहरण कसं झालं?
तो स्कूलला त्याच्या नेहमीच्या वेळेस जातो, त्या वेळेस जाताना तिथे काय घडलं, कसं घडलं, आता ते मला काय कल्पना नाही.
कोणाचा फोन तुम्हाला आला की जेणेकरून तुम्हाला हे कळालं?
मला जो माझ्याकडे कामाला होता मंगेश म्हणून, त्यांनी मला फोन केला, दादा आपल्या वीरेनला म्हणजे त्याचा जो भाऊ आहे बाबा त्याला किडनॅप केला आणि त्याच्याबरोबर देवा पण आहे, असा मला फोन आला. तर मग मी त्वरित त्या वीरेनला कॉल केला. वीरेन बोलतो दादा मला बोलतो किडनॅप केला दादा, बोलतो मला किडनॅप केला, मला जाम मारतात. आणि मग लगेच त्याच्या थोड्या वेळात लगेच त्यांचा फोन आला किडनॅपर लोकांचा की सर बोलता तुम पैसा दो, पैसा दोगे तो इनको छोड़ दूंगा और पुलिस प्रशासन के पास जाओगे तो मैं उनको मार दूंगा.
आपण काय
मी त्वरितच माझ्या लगेच पोलीस मित्र आहेत त्यांना मी कॉल केला. त्यांनी त्यांच्या पद्धतीत त्यांचे जेवढे सूत्र होते त्यांनी पटापट करून माझ्या मुलाला त्यांनी सुखरूप माझ्याकडे आणून दिला. मी पोलीस प्रशासनाचा खरोखर मनापासून धन्यवाद करतो आणि सगळ्यात जास्त शाहू सर आहेत त्यांचा मी धन्यवाद करतो. धन्यवाद.
आज सकाळची घटना आहे. रिजन्सी अनंतम या ठिकाणी श्री महेश भोईर यांच्या 7 वर्षाच्या मुलाचं अपहरण झाल्याची माहिती आम्हाला सकाळी 9:15 9:30 दरम्यान मिळाली पोलीस स्टेशनला. सदरची घटना माहिती मिळाल्यानंतर आमच्या police station senior PI Katbane आणि सर्व टीम्स या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी पोहोचल्या. इतरही पोलीस स्टेशनचे आम्ही DB पथकं त्या ठिकाणी बोलवली. जवळजवळ आमच्या 7 ते 8 टीम त्या सर्व याच्यावरती अपहरणाच्या प्रकरणावरती तपास करत होते. त्या तपासामध्ये ज्या रिक्षा चालकाबरोबर सदर मुलामध्ये स्कूलला सोडण्याकरता 7:30 वाजता त्याला घेऊन गेले होते, त्याच रिक्षा चालकावरती आमचा डाऊट होता. नंतर त्याची चौकशी आणि इतरही आमच्या टेक्निकल अनालिसिसमधून आम्हाला सदरच्या रिक्षा चालकानेच त्या मुलाला घेऊन गेल्याबाबतची आम्हाला खात्रीलायक माहिती समजली. आणि घटना 9:30 वाजता घडली होती आणि 12 वाजता दरम्यान सदर मुलगा आम्हाला शहापूर नाशिक हायवेवरती या ठिकाणी असल्याबाबतची माहिती मिळाल्यानंतर आमची टीम त्या ठिकाणी गेली आणि 3.5 तासामध्ये अपहरण केलेल्या 7 वर्षाचा मुलगा आणि त्याबरोबर असणारे आरोपी यांना 12 वाजेच्या दरम्यान आमच्या टीमने शहापूर पोलिसांच्या मदतीने त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे. आतापर्यंत या सदरच्या गुन्ह्यामध्ये 2 आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. अजूनही 2 अल्पवयीन मुलांना आमच्या टीमने ताब्यात घेतले आणि इतरही आरोपींचा त्यामध्ये सहभाग असण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे आणि ही पूर्ण कामगिरी जी आहे आमच्या सिनियर PI Katbane त्यांच्याबरोबर API Patil, PI Gund, PI Chopde, API Ralebhat, आमचे API Phadol, API Savati Jagtap आणि आमच्या सर्व डिटेक्शन स्टाफ यांनी ही अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे आणि 3.5 तासामध्येच या चिमुकल्याला त्याच्यामधून आणि आरोपींना यामध्ये अटक केलेला आहे. अपहरणकर्त्यांनी त्यांच्याकडे 2 कोटी रुपयाची खंडणी प्राथमिक 2 कोटी रुपये त्यांच्याकडे मागणी केली गेली होती आणि 2 कोटी रुपये द्या आणि आमच्या तुमच्या मुलाला घेऊन जा अशा प्रकारचं त्यांना फोन कॉल सकाळी आल्यानंतर सदरचा प्रकार झालेला आहे.
जो रिक्षावाल्याला अटक केलेली आहे त्याचा भाऊ हा रोज सदर मुलाला शाळेमध्ये स्कूलला सोडवण्याकरता घेऊन जात असे आणि आज त्याचा भाऊ न येता त्याच्या भावाला त्यांनी ह्या मुलाला सोडण्याकरता पाठवलं होतं. आणि ज्या वेळेमध्ये त्यांनी परत यायला पाहिजे त्या वेळेमध्ये परत न आल्यानंतर त्याला फोन झाल्यानंतर त्यांनी सांगितलं गेलं की हा सदरचा प्रकाराबाबत माहिती मिळाली आणि त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क केला असता आमच्या टीमने तात्काळ त्याची दखल घेऊन त्या ठिकाणी ह्या टीम स्थापन करून तपास केलेला आहे. पैशाकरता 2 कोटी रुपयाच्या करता केल्याबाबतचा आमचा हा प्राथमिक तपासामध्ये आतापर्यंत निष्पन्न झालेला आहे. तरी सुद्धा ह्याच्यामध्ये तपास सुरू आहे. इतरही बाबीमध्ये इतरही आरोपी आणि इतर कोणते कारण आहेत का याबाबतचा पोलीस तपास करत आहे. आरोपी त्याच्यामधले 2 जे आहेत ते ओळखीचे आहेत आणि इतरही त्यामध्ये आरोपीचा सहभाग आहे. ते याच परिसरातील म्हणजे मानपाडा हद्दीमधीलच इतर गावामधील असल्याबाबतची माहिती आहे. त्याबद्दलची आमच्या टीम्स त्यांच्या पाठीमागे आहेत आणि आतापर्यंत 2 मेजर आणि 2 अल्पवयीन मुलांना त्यामध्ये ताब्यात देण्यात आलेला आहे.
शाळकरी विद्यार्थ्याचा अंबरनाथात
त्याबाबतची आमची तपास सुरू आहे. सदरचे सगळ्या आरोपींनी कट कोणत्या ठिकाणी केला होता आणि त्या करण्याकरता इतर कोणकोणते लोक त्या सहभागी आहेत. प्रायमरी त्या संदर्भाने आपण 4 लोकांना ताब्यात घेतलं तर इतर लोकांचा सहभाग असण्याची शक्यता आहे आणि याबद्दलचा कोणत्या ठिकाणी कट केला याबाबतचा आमचा पोलीस तपास सुरू आहे. नाही, तो आता चांगला आहे. तो सगळा घटनाक्रम सुद्धा सांगत आहे. अजूनही तो त्यांच्या पालकांच्या बरोबर आहे. त्याच्याकडे पण आमची टीम त्यांच्याकडे पण विचारपूस करत आहे आणि त्याच्याकडून सुद्धा माहिती मिळून त्यानंतरही सुद्धा आम्ही त्यामध्ये अजून तपास करत आहोत.
आरोपीवर असे काही या प्रकारचे गुन्हे आहेत? आरोपीवर या प्रकारचे असे काही गुन्हे आहेत का?
आतापर्यंतच्या याच्यानुसार त्यांच्यावरती कोणते गुन्हे नाहीत, पण सदरचा प्रकार हा पैशाकरता त्यांनी केल्याबाबतच आतापर्यंत प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे.
शॉर्ट.